मंडळी, एक दिवस रवी कर्जाला कंटाळून आत्महत्या करायला जात होता. रवीला असं निराश होऊन जाताना साधू महाराजांनी पाहिले व त्यांनी रवीला बोलावले आणि आपल्याकडची एक काठी रवीला दिली व सांगितले की ही साधी सुधी काठी नाहीये, तर ही जादूची काठी आहे. ही जादूची काठी तू ज्या वस्तूला लावशील ती वस्तू सोन्याची होईल. आता रवी खूप खुश होऊन आपल्या घराकडे आला. घरी आल्यानंतर सर्वात आधी त्याने ती काठी एका टेबलला लावली. त्यानंतर तो टेबल पूर्णपणे सोन्याचा झाला. त्यानंतर रवीने ती जादूची कांडी एका पलंगाला लावली. पलंग पूर्णपणे सोन्याचा झाला. असं करत करत रवीने पूर्ण घर सोन्याने करून टाकलं. आता रवीच्या मनामध्ये लालच वाढला. त्याने ती कांडी आपल्या आई वडिलांना लावली आणि आता रवीचे आई वडीलही सोन्याचे झाले होते. आता रवीच्या घरामध्ये अशी एकही वस्तू नव्हती की जी सोन्याची नव्हती. रवी आता आरशासमोर उभा राहिला आणि आरशामध्ये बघता बघता त्याने ती सोन्याची कांडी आपल्या स्वतःच्या अंगाला लावली. आता रवी ही पूर्णपणे सोन्याचा होऊन बसला होता. तात्पर्य, ज्यावेळी तुमच्या मनामध्ये लालसा येईल त्यावेळी तुमच्या आयुष्यामधील सर्व काही निघून जाईल. विचार आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.